नमस्कार. तर आज म्हण घेऊया रिद्धी सिद्धी पाणी भरणे. अर्थ अगदी सोपा आहे. आपण नेहमी म्हणतो बघा, उद्योगाचे घरी रिद्धी सिद्धी पाणी भरी. याचा अर्थ एवढाच आहे की जे उद्योगी लोक असतात त्यांच्या घरी संपत्ती येते. अगदी खरं आहे बघा, जे उद्योगी असतात, मेहनती असतात, कष्ट करतात त्यांना यश हमखास मिळतंच मिळतं. आणि जे आळशी लोक असतात ना, ती त्यांची वडिलोपार्जित संपत्तीसुद्धा धुळीला मिळून जाते. आणि म्हणूनच आपण आळस टाकला पाहिजे. अहो, पृथ्वी आळस करत नाही का चंद्र सूर्य आळस करत नाहीत, दिवस रात्र आळस करत नाहीत, ऋतू एकामागून एक जात असतात, मग आपण कशाला आळस करायचा? भरपूर कष्ट केले, भरपूर श्रम केले, मेहनत केली तर त्याचं फळ मिळतंच मिळतं. यशस्वी माळ घालतेच घालते, भरपूर पैसे मिळतात. कारण उद्योगाचे घरी रिद्धी सिद्धी पाणी भरी. आलं लक्षात? आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.